नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 10 जून 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना घर बसल्या शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज काय बदल झालेले पाहायला मिळतात का. या ठिकाणी आपण खरबूजची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणात खरबूजची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर आज खरबूजसाठी दर काय पाहायला मिळते?
आज खरबूजचा दर 5 रुपये किलोनी सुद्धा कोणी घ्यायना. अशी आज इथं परिस्थिती आहे. अवघड, भाडं सुद्धा निघत नाही, इतकी परिस्थिती शेतकऱ्याची खराब. काय करावं आम्हाला चालणार. तर गव्हर्नमेंटने जर सहकार्य थोडंसं जर केलं तर बरं होईल असं आमचं मत. इतकीच परिस्थिती शेतकऱ्याची वाईट आहे. तर याच्याकरता काहीतरी सरकारने काहीतरी मार्ग काढावा हीच आमची इच्छा आहे.
हां हां तर यामध्ये आता आवक कशी आहे मार्केटमध्ये?
हो. अहो, आवक त्या एवढे रुपयाचे चार नाही, पण गिऱ्हाईकच नाही.
होय.
नाही कसं म्हणजे अशा बहुतेक मालाची अशीच परिस्थिती आहे की त्याला गिऱ्हाईकच नाही.
होय. हम्म.
पुण्या मार्केटची परिस्थिती आता फार बिकट झालेली आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे आता काय करावं? काय आडतदार असले, आडतदार सुद्धा काय करणार? त्यांची सुद्धा डोकी खराब झाली, काय करता यायना. ज्यूसवाल्या नको म्हणतोय, कोणीच नको म्हणतो हो.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आडतदार व्यापाऱ्यांचं असं मत आहे की मार्केटमध्ये आवक कमी असून देखील आपल्याला मार्केटला, फ्रूट मार्केटला दर हे आपल्याला मोठ्या प्रमाणावरती उतरलेले पाहायला मिळतात. तर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला फ्रूटच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कलिंगड असेल, खरबूज असेल, तसेच पेरूच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मागणीचा परिणाम आपल्याला खरबूजच्या दरावरती देखील आपल्याला कायम पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 38 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक आज मार्केटमध्ये कमी झाल्याचा परिणाम आपल्याला मोसंबीच्या दरावरती पाहायला मिळतो. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये घसरण होताना पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी त्याचबरोबर लहान साईजमध्ये 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर हलके माल जे आहे ते लहान साईजमध्ये 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. म्हणजे आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या मालांसाठी 18 ते हलके माल जे ते 12,000 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर सुटपणच्या दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढल्याचा परिणाम सुटपाच्या दरावरती पाहायला मिळतो. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. चिंतामण पेरूची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पेरू पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर सनखरबुजासाठी मागणी आपल्याला चांगली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर येते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरमध्ये स्थिरता पाहायला मिळते. तर हलक्या मालाची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वालगवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगवडीसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 60 रुपयापासून देखील वालगवडीचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळी शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 35 ते 40 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात शेवग्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो.
शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला होतात. तर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला कालपासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर चायना काकडीसाठी देखील आपल्याला 20 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हिरव्या चायना काकडीच्या दरामध्ये आज चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत दर पाहायला होते. वाटाण्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलके माल जे ते 90 रुपयापासून देखील वाटाण्यांचे दर पाहायला होतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला होतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला होतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतं. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगावाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगावासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. काळ्या भरताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय.
फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण फ्लावरसाठी आज पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी 5-6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला फ्लावरच्या दरावरती आज मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 5 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. सातारा आलूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला कवळ्या मालासाठी दर पाहायला मिळते. तर कवळ्या आल्याची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मुळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापासून ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 22 ते 23 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. हलक्या मालांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. पालकची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती पालकची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर विलाती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 9 रुपयापासून देखील आपल्याला विलाती कोथिंबीरसाठी दर पाहायला मिळते. पावट्याची, हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः दर जे आहे ते 22 ते 24 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः 26 गाड्यांची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी पण पाहू शकता, काही गाड्या ज्या आहेत ते शिल्लक देखील पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे येते 17 ते 18 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या मालासाठी दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटीनुसार हलक्या मालासाठी 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक थोडीशी आज कमी पाहायला मिळते, परंतु चांगल्या मालाच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. कांद्यांची आवक पाहू शकता, कांद्यांची आवक आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. तर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी आपल्याला मागणी मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालाची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे आहे ते साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मीडियम साईजमध्ये 15 ते 16 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 50 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 110 ते 115 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलके माल जे आहे ते 40 ते 45 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 50 रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे 60 रुपयापासून दर पाहायला मिळतोय. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील तुंबीचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहेत, 40 ते 50 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतोय.